नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय महागाईचा दर आणि गुंतवणूक क्षेत्र. महागाईचा दर आणि गुंतवणूक क्षेत्र हे म्हणजे म्हटले तर बादरायण संबंध असलेले आणि म्हटले तर थेट संबंध असलेले विषय. बादरायण अशासाठी की महागाई ही एका अर्थानं खर्चाच्या दृष्टिकोनातनं विचारात घेतली जाते किंवा उपभोग म्हणजे कन्झम्पशनच्या दृष्टिकोनातनं विचारात घेतली जाते. आणि त्या महागाईचं प्रमाण किंवा महागाईचा दर हा वेगवेगळ्या घटकांवरती अवलंबून असतो. त्याच्यामध्ये जसा अत्यावश्यक गोष्टींचा समावेश असतो तसाच त्याच्यामध्ये औद्योगिक किंवा अभियांत्रिकी गोष्टींचा समावेश असतो, त्याच्यामध्ये लक्झरी गुड्सचाही समावेश असतो. एकंदरीतच तुमच्या खिशातनं जाणाऱ्या पैशाचं प्रमाण ही गोष्ट महत्वाची. आणि कितीही स्वस्ताही झाली तरी तुमच्या माझ्या खरेदीचं प्रमाण फारसं वाढत नाही आणि कितीही महागाई झाली तरी तुमच्या माझ्या दैनंदिन खरेदीचं प्रमाण फारसं कमी होत नाही. होतं इतकंच की स्वस्ताही असते तेव्हा आपल्याला लागतील एवढ्याच वस्तू आपण घेत राहिल्यामुळे तुमच्या माझ्याकडे हातात असलेल्या गुंतवणूकयोग्य रकमेचं प्रमाण वाढतं. याच्या बरोबर उलट ज्या वेळेला महागाईचे दर चढे राहतात आणि विशेषतः ते दैनंदिन आवश्यक असणाऱ्या गोष्टी, उदाहरणार्थ भाज्या किंवा दूध, अंडी यांच्याविषयी ज्याला आपण फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स असं म्हणतो, त्यांच्या जेव्हा महागाईचे दर वाढतात त्यावेळेला मी मगाशी म्हटलं तसं आपल्या मागणीचं प्रमाण तर कमी होत नाही, त्यामुळे तितक्याच वस्तूंसाठी आधी स्वस्ताईच्या काळात दिलेल्या पैशांपेक्षा कितीतरी जास्त रक्कम प्रत्यक्षात आपल्याकडनं खर्च होत असते. म्हणजे आपल्या उपभोगाचं प्रमाण तर वाढत नाही पण खर्चाचं प्रमाण तर वाढतं. यातनं सरकारचा मात्र फायदा होतो की तुम्ही जास्त मागणी केली की जसं सरकारला कराचं उत्पन्न वाढतं तसं महागाई वाढली की ही सरकारचं कराचं उत्पन्न वाढतं. कारण मी मगाशी म्हणलं तसं जर मागणी आपली फार मोठ्या प्रमाणावरती कमी होत नसेल निदान मध्यम ते दीर्घकाळात, हे थोडंसं डाएट सारखं आहे. आज मी डॉक्टरकडे गेलो आणि माझी शुगर खूप वाढली तर पहिले 2-3 दिवस मी घरी लाडू खात नाही, पण चौथ्या दिवशी घरात कोणी नाही बघून अर्धा लाडू तरी मी नक्की खातो. आपल्या खरेदीचं तसंच असतं. कारण आपण सर्वच जण इतके सवयीचे गुलाम आहोत की एखादी गोष्ट एखाद्या विशिष्ट वेळेला लागते म्हणजे लागते, त्यामुळे मागणी स्थिर राहते किंवा वाढली नाही तरी, आणि त्यामुळे आपला खर्च वाढतो आणि शेवटी त्या रकमेवर सरकारला कर मिळत असतो, विशेषतः GST सारखा.
त्यामुळे खरं सांगायचं म्हणजे महागाई वाढणं हा सरकारसाठी राजकीय आजार असेल, पण महागाई वाढणं हे सरकारी अर्थकारणासाठी काही प्रमाणात तरी इष्टापत्ती ठरते, विशेषतः उत्पन्नाच्या बाजूने. सरकारचं खर्चही वाढतात ही गोष्ट खरीच, परंतु सरकारला त्याचा खर्च भरून काढण्याचे नानाविध मार्ग हात्याशी असतात, ज्यांचा महागाईच्या दराशी, व्याजाच्या दराशी संबंध असतोच असं नाही, पण तुमचं आणि माझं मात्र तसं नसतं. सुदैवानं महागाईचे दर वाढले म्हणून तुमच्या कर्जाचा हप्ता किंवा व्याजाचे दर निदान ताबडतोब वाढत नाहीत, हा मात्र दिलासा असतो. आणि मग यातनं ज्या वेळेला गुंतवणूक योग्य रकमेचं प्रमाण वाढतं, कमी होतं, त्याचा मात्र थेट फटका गुंतवणुकीच्या क्षेत्रावरती बसत असतो. आज हा विषय घ्यायचं कारण केवळ कदाचित तुम्ही हा व्हिडिओ ऐकेस्तोवर यंदाचा अर्थसंकल्प सादर झाला असेल किंवा त्याला 1-2 दिवसच राहिले असतील म्हणून तर महत्वाचा आहेच. कारण मी मगाशी म्हटलं तसं ज्या देशामध्ये महागाईचे दर चढे असतात आणि ते दीर्घकाळ चढे राहतात त्या देशांची अर्थव्यवस्था लवकरच कमकुवत होते, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर गुंतवणूक क्षेत्र जर साधारणपणे भविष्याचा विचार जास्त करत असेल, ज्याला आपण त्याच्या क्षेत्राच्या परिभाषेत डिस्काउंटिंग the future असं म्हणतो, असं जर झालं तर त्याचा गुंतवणुकीवरती विपरीत परिणाम होतो. आणि मग अशा वेळेला जी नवीन व्याजदराची साधनं काढावी लागतात किंवा जारी केली जातात त्यांचे व्याजदर चढे राहतात. आणि मग ते चढे व्याजदर पाहून काही वेळेला एरवी शेअर बाजाराकडे वळणारा पैसा हा त्या चढ्या व्याजदरांकडे जाऊ शकतो. आणि या दृष्टिकोनातनं महागाईचा दर आणि गुंतवणूक क्षेत्र याचा विचार करावा लागतो. आणि त्यातही आता आपल्या देशामध्ये जी परिस्थिती आहे की 28 जून 2024 पासनं JP मॉर्गननं आपल्या देशामध्ये आपल्या देशाचे 10 कर्ज रोखे हे त्यांच्या ग्लोबल बॉन्ड इंडेक्समध्ये घेतले आहेत. आणि त्यामुळे एकंदरीतच भारतीय सरकार, राज्य सरकार किंवा भारतीय कंपन्या यांनी जारी केलेले कर्जरोखे किंवा बॉन्ड्स हे निदान चर्चेचे तरी विषय झाले आहेत. आणि मग त्या बॉन्डमध्ये चंचू प्रवेश करायचा म्हणून ही जी रक्कम उभी केली जाते ती अनेकदा संस्थात्मक मते देशी असतील किंवा विदेशी असतील, संस्थात्मक गुंतवणूकदार काही प्रमाणात तरी त्यांच्या जवळचे शेअर्स विकून उभे करतायत. हाही घटक महागाईच्या दराशी तशा अर्थी संबंध नसलेला, परंतु या दोन घटकांच्या संगमातनं जन्माला येतो का आणि त्या विक्रीचा परिणाम म्हणून आपल्या शेअर बाजाराचे निर्देशांक हे वरखाली होतात का, की एरवी अनेक वर्ष महागाईचा दर काहीही असला तरी अर्थसंकल्पाच्या आधी प्रत्येक पातळीवरती नफारूपी विक्रीचं तंत्र म्हणजे प्रॉफिट बुकिंग करतात का, हा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि त्यातही एका सरकारचा नवीन कालखंड सुरू होत असतानाच ज्या वेळेला पहिल्याच टप्प्यामध्ये पहिल्याच काही आठवड्यांमध्ये महागाईचे दर चढे राहिले तशी चर्चा होते, हे सरकारला परवडणारं गणित नसतं.
त्यातही त्याच्यावरनं संसदेमध्ये यावेळेला जास्त गदारोळ होऊ शकतो, कारण गेल्या दोन लोकसभांसारखं भारतीय जनता पक्षाला आत्ताच्या संसदेमध्ये स्वतःच्या बळावरती बहुमत नाहीये. इतकंच नाही तर विरोधी बाकांवरती बसणाऱ्या खासदारांची संख्या सुमारे 100 खासदारांनी वाढली आहे. त्यामुळे गेल्या दोन सभागृहांमध्ये नसलेलं विरोधी पक्षनेतेपद अधिकृतपणाने काँग्रेसला दिलंय. आणि मग मुद्द्या आधारित विरोध किंवा विरोधासाठी विरोध असं काहीही केलं तरी गदारोळ ही गोष्ट नक्की होते. आणि मग ही गदारोळ हीच मुळी जर चर्चेची बातमी झाली, ब्रेकिंग न्यूज झाली, तर त्याचा एकंदरीतच आपल्या देशाच्या बाजाराची सेंटिमेंट्स आणि बाजाराबद्दलची मानसिकता म्हणजे परसेप्शन्स याच्यावरतीही विपरीत परिणाम होतो. म्हणजे ट्रिगर महागाईच्या दराचा आहे, पण तो वेगवेगळ्या ठिकाणी जात येतो. म्हणजे एखादं जसं हॉपिंग फ्लाईट असतं तशा पद्धतीचा महागाईचा दर आणि शेअर बाजार यांचा प्रवास असतो का याचा विचार करावा लागतो. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं होकारार्थी असतात. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय महागाईचा दर आणि गुंतवणूक क्षेत्र. केवळ केवळ त्याचा शेअर बाजारावरतीच परिणाम होतो अशातला भाग नाही. एरवी जर महागाईचा दर आणि त्याची तात्कालिकता असा जर तो घटक असेल तर एकंदरीतच शेअर बाजाराकडे जाणाऱ्या मंडळींचं प्रमाण कमी होतं, विशेषतः तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांचं. कारण आपल्याकडच्या गुंतवणूक योग्य रकमेचं प्रमाण निदान त्या काळापुरेसं तरी काही प्रमाणामध्ये कमी झालेलं असतं. मग उपलब्ध असलेल्या रकमेमध्ये जास्तीत जास्त साधन आपल्या हातात घेण्याचा विचार असतो. मग ज्या वेळेला प्रायमरी मार्केटमध्ये त्याच्या दर्शनी किमतीपेक्षा जास्त दरांना IPO किंवा FPO येतो, त्याच्यामध्ये पैसे गुंतवण्यापेक्षा 10 रुपये या बेसिक व्हॅल्यूने मिळणारा म्युच्युअल फंडचा युनिट आणि त्यामुळे म्युच्युअल फंडचे NFO म्हणजे न्यू फंड ऑफर यांना मिळणारा प्रतिसाद वाढतो. हे चित्र आपण पाहतोय. आज मितीला आपल्या देशामध्ये किंवा निदान गेल्या 2 महिन्यात आपल्या देशामध्ये किती म्युच्युअल फंडांचे NFO आले आणि त्यांनी किती रक्कम गोळा केली याचा विचार करू. त्या प्रमाणामध्ये त्या क्षणाला शेअर बाजार हा कडे वळणारा पैसा तुमच्या माझ्यासारख्यांचा कमी होतो. पण तुमच्या माझ्यासारख्याकडनं थोड्या थोड्या स्वरूपामध्ये जो पैसा म्युच्युअल फंडांनी NFOच्या माध्यमातून गोळा केलेला असतो त्यांना मात्र एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये त्याची प्रत्यक्ष गुंतवणूक करावी लागते. त्यामुळे त्या एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये त्या त्या क्षेत्रातले जर तो सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड असेल तर त्याच्या शेअर्सचे बाजारभाव वाढतात आणि मग त्या क्षेत्राचं सेन्सेक्समध्ये किंवा निफ्टीमध्ये जितकं वेटेड ॲव्हरेज असेल त्या प्रमाणामध्ये सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये बदल होतात.
याची सुरुवात महागाईच्या दरात न होते, शेवट मात्र गुंतवणूक क्षेत्रामध्ये होते. म्हणजे मग कर्जरोखे असू दे, मग ते म्युच्युअल फंड असू देत, ती पेन्शन प्रॉडक्ट असू देत, ते प्रायमरी मार्केट असू देत, ते सेकंडरी मार्केट असू देत, याच्या बरोबरीनं सोनं आणि चांदी याच्याही खरेदीच्या प्रमाणात महागाईच्या दरामुळे वाढ होते, असा आजपर्यंतचा आपला इतिहास आहे. मग अशी जेव्हा एकापेक्षा जास्त साधनं त्याच्या प्रभावाखालती येतात आणि म्हणूनच आजच्या बाजार गप्पांचा विषय महागाईचा दर आणि गुंतवणूक क्षेत्र. मनपूर्वक धन्यवाद.